गावाकडचं वातावरण बघायचं का? दाखवतो जरा.
समर्थ बाबर ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे हरतालिका. हरतालिकाची छान अशी गावाकडल्या घरी मी पूजा केलेली आहे. समर्थ तर सध्या घरी नाही, मी लाडू ननंदबाईंना आहोत. समर्थ 4 वाजता शाळेमधून येईल. आणि गौरी गणपतीसाठी आम्ही गावाकडे आलोय.
काय करतोय पिल्लू? पिल्ल्या काय करतोय? कुठे घेऊन चाललाय बाला? आपलं घर कुठं आहे? घर कुठं आहे? घर घर आपण कशात राहतो? आपलं घर कुठं आहे? घर बघू. तुला बाला गोगी कुठं आहे? कुठं ही छोटी गाय दिसते बघा ही, ह्याचं नाव गोगी ठेवलंय आम्ही. आणि तू काय करतोय? खेळतोय. काकाचं वातावरण इकडं ढा चालू आहे, इकडं खेळत येत, इकडं घर आहे, इथं गार्डन आहे, गार्डन मध्ये खेळतय. बाला काय करतोय तू? खेळतोय. बाला आपली गोगी कुठं आहे? छोटी गाय दिसते बघा, ही छोटी गाय तुमच्या फोटची, ह्याचं नाव गोगी आहे. Bye bye, see you tomorrow. बाला काय करतोय? आणि माती घेऊन कुठे जातोय?
मस्त अशी एक झोप मारली. कधी मला झोप येत नाही, पण गावाकडं आलं ना इतकं चांगलं वाटतं, रिलॅक्स, गाढ झोपून गेले. पिल्लू माझं खेळतेच खेळते, तेव्हापासून खेळतेच खेळते. थोडा वेळ झोपलो आम्ही दोघं. मी झोपली न उठून खेळायला लागला आईला झोपू घालून. हाय ना बाळा, कमत आहे तुला? करमत आहे? बनवा बनवा. गेले. संध्याकाळचं वातावरण बघू शकताय. 7 वाजून 5 मिनिट झालेत. खूप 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 करमतं सगळ्यांना गावाकडे यायला. निमित्तच पाहिजे असते गावाकडे यायसाठी. मी तर इतकी छान झोपली ना, बापरे, मला वाटलं पण नव्हतं की मी इतकंच गाढ झोपेन. एकदम छान झोप झाली. आमच्या सीता आणि गीता बाळ होणार आहे हिला लवकरच. तिचं आहे बाळ पलीकडं. दिसतं आमचं फार्म हाऊस, 17-18 वर्षापूर्वी बांधलेलं. सगळं घर झाडू ते मारून दिवाबत्ती करून घेतली आणि अर्धा लिटरच दूध होतं सकाळचं. तर आता त्याचं काय करायचं म्हणून थंडीच्या दिवसात दही तरी कोण खायचं, तर तेवढंच मी आटवायला घेतलं. तर हे आटलं की याचे 2-3 काय 4-5 पेढे होतील तेवढे मुलांसाठी पेढे बनवणार आहे. आपली छान अशी आजची दिवा अगरबत्ती करून घेतली मी. सासूबाई सासरे टाया टायगर. हे बघ, मस्त असा खवा बनवून तयार आहे. याचे 3-4 पेढे तर आरामात बनतात मुलापुरते. हे बघा बिंडकोळे आले आहेत, दोघंच्या दोघं भीत आहेत. लाडू तर लय भिला.
मी नाही भिलो.
पकड जा मग, तू नाही भिला तर पकड. पकड बरं.
तुझ्या अंगावरती टाक.
हां टाक, चल. किती हिंमत आहे बघू. हाताने पकडायचा. गेली तिनं, कुठे गेली? तुम्हाला बघून पळाली तिनं. जावा पकडा. एक पळाले, आली बघ. चड्डीत जाईल बरं का.
बेकोरा कुठला.
नाही.
मग पकड ना, मग कशाला नाटकं करतोय? पायन हातन वाजून.
त्यालाच पकडा येतं का? हाय गाईज.
धर धर ना, हातात धरून जा. हा बोल.
हाय गाईज, ही माझी मम्मी.
नीट धर ना इकडं.
मला तू काय केलंय?
असं असं धर आता.
हाय गाइस, यह है मेरी मम्मी.
बघू दे. हाय आत्या दाखव. गोल फिर, गोल व्यवस्थित, असं असं. हा.
यह है मेरी अत्या. अच्छा छुटकू.
लाडू हाय कर.
छुटकू, यह है मेरा छुटका.
ए, पडलं.
टिका टिका.
हा, बंद करते ते, बंद करा. आत्यासोबत कसं लागल लागल बरं का. अरे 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 अरे, लंगडे लंगडे.
आउट. आउट.
आउट झाला. उठा उठा उठा. जास्वंदीचं झाड.
पकड पकड पकड.
आ उठा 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 उठा, नाही लागलं. उठा उठा.
पकड पकड.
डान्स आहे, डान्स आहे. हा ते बघ त्याचा डान्स. कपडे वाळे ना म्हणून जुगाड केलाय, जुगाड. नको ना, नको ना रे, नको बार काय. बस बस, फडची साफ झाली सगळे. हे बघा कसलं आरडत आहे. घरात आले आणि हे आहे आमचं स्टोर रूम, म्हणजे शेतीचं जे साहित्य आहे, आहूंचं सगळं मटेरियल इथं असतं. हे बघा चूल पण आहे जुन्या, इथं दोन शेगड्या आहेत, दोन पंप आहेत, ही खतं औषधं, जनावरांची पेंड, सगळं काही इथंच आहे. घरातून बाहेर आले, चालली चरायला. मस्त बसलाय रे तू. छोटा असताना पण तू ह्याच्यातच बसायचा. एक नंबर. काय झालंय? खुर्ची हुशार असशील हं? झुला देण्यासाठी खुर्चीवर बसणार आहे ते. तू बस झुल्यात. आगाव आहे, जमू देत नाही बघ तुला काहीच. खेळणी कोण गोळा करणार आहे? हे हे खाऊन इथंच ठेवले भांडा. कधी करणार आहे मी करून नकटा.